काल दिनांक 13/10/2023 रोजी लक्ष्मीनारायण सोलापूर शहरातील हद्दवाढ भागात लक्ष्मीनारायण थिएटरसमोर पाटील पेट्रोल पंपाच्या लगत असलेले ईश्वर गारमेंट या कारखान्यात काल एक अमानुषपणे घटना घडली. ती घटना अशी भयानक होती की अक्षरशः अंगाला शहारे आणण्यासारखी घटना होती. ही घटना या मालकांनी पाळलेल्या म्हणजे नितीन आंबुरे या मालकांनी पाळलेल्या कुत्र्यांच्या संदर्भात आहे. ह्या कुत्र्यांचं पीडबुक जातीच्या नावाचा कुत्रा आणि अमेरिका ड्रॅगन या जातीच्या नावाने कुत्रा पाळायची सोलापुरात काय अख्ख्या भारतामध्ये परमिशन नसताना हा मालक या कुत्र्यांना पाळतो कसा, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या मालकाने त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा. आणि
माझं नाव रशीद पठाण, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आजपर्यंत भटके कुत्रे चावतेत असं आपण सोलापूरमध्ये ऐकतो आणि भटके कुत्र्याचं अमानुषपणे चावणं हा सार्वजनिक झालेला आहे आणि महानगरपालिका भटके कुत्र्याचा पण बंदोबस्त करत नाही.
या तिथं उभारू नका, या पाठीमागे या, पाठीमागे या, पाठीमागे, पाठीमागे या, पाठीमागे सगळे.
आणि एका बलाढ्य उद्योगपतींचा कुत्रा हा लोकांना चावतो आणि मालक मूग गिळून गप्प बसतो आणि ते लोक आज तडफडून आज त्या लोक मृत्यूशी झुंज देत आहेत. त्यांचा जबाबदार कोण आहे? जर समजा तुम्हाला जर मालकांना जर एवढं हे असेल तर या पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्या. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना जाऊन बघा, जाऊन बघा त्यांची काय हालत आहे. त्या ज्यांना कुत्र्या चावा केलेला आहे त्यांना तुम्ही जाऊन पण बघत नाही. आणि त्या कुत्र्यांना जे चावलं, तुम्ही कुत्रे पाळता, अहो त्या कुत्र्याचा तुमचा खर्च किती आहे? तुमच्या त्या कुत्र्यांचा खर्च किती आहे? डेली 200, 300, 500 रुपये तुम्ही खर्च करता त्या कुत्र्यावर आणि गरिबांच्या माणसावर तुम्ही एक 100 रुपयाचं इंजेक्शन देऊ शकत नाही. आणि ते पीडित कुत्रे जे चावलेले ते लोक आहेत ते आता सिव्हिलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांना जबाबदार कोण आहे?